नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपला सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून. तर मित्रांनो, मी आता गावी आलो आहे आणि दिवाळीसाठी आणि भात कापणीसाठी. तर आता तुम्हाला इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओ बघायला भेटेल का आमच्या गावाकडचे, आणि असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि असे भरभरून प्रेम देत जा. तर आज रविवार आहे आणि चालले भात कापायला. तर बघू आमची आज भात कापणी कशी होते, पाऊस कितपत साथ देतो आहे, कारण का पावसान बराच कामाचा खोळंबा केलेला आहे, त्यामुळे आम्हाला भात पण कापता येईना झालं आहे आणि काहीच करता येईना झालं आहे शेतीचं कामं. तर बघूया, आज साथ दिली तर आपण कंटिन्यू व्यवस्थित भात कापू आणि इथून पुढं सगळे आपण चांगले चांगले व्हिडिओ बघू. चला भेटू आता आपण डायरेक्ट शेतात जाऊया. माझ्याबरोबर आज बघूया कोण कोण येते आमच्या घरातले. चला तर आता आम्ही चाललो आहे सगळे भात कापायला.
मी
तात्या पण आलाय, ही माझी आई आणि ही मम्मी आहे आमची, हे अण्णा नाही सोन्या.
तुमची आता वाढत नाही मम्मी.
हे हे काय सर डिझेल घे. तू काय घेणार आहेस? तू काय घेणार आहेस? हा, हे कुठली बाटली आहे? सोन्या घेतो म्हणलं.
नको तू घरी.
चला आम्ही चाललोय आता सगळे. हे बघा, वाळकं पाहिजे होती, वाळकं किती घेतली? अरे वा वा वा, एक नंबर. तात्या भोंगा घेतला होय ना ते.
भोंगा पण घेतलाय. बॉम्ब घेतलास का नाही?
हा हे फटाकडे आणजा की.
बॉम्ब.
तर आता आम्ही आमच्या शेतामध्ये आलेलो आहे. बघा आमच्या शेताचा व्ह्यू बघा किती भारी आहे, एक नंबर आहे. आणि वादळ पण खूप आहे. हे बघा, ते बुजगावने लावलेत. हे बघा, हे थोडं कापलंय कारण ते पावसात भिजलं त्या दिवशी, जोरात पाऊस लागला, वारं पण जोरात सुटलं. हे बघा, पिवळं सोनं. हे वाळू काल आम्ही बघितलं होतं काकडी, पण ही आता ऑलमोस्ट पिकलेली आहे. तर मित्रांनो, मी आता आलो आहे ओढ्यात पाणी न्यायला प्या पिण्यासाठी. ते झाड आहे बघा, हा आहे, हां ते तांब्याच्या समोर, तर तिथं आपला झरा आहे आणि त्या झऱ्यातलं पाणी घ्यायचं आपल्याला. आणि हा आपला झरा आहे बघा, तर याच्यातलं आपल्याला पाणी घ्यायचं आहे पिण्यासाठी. तर तर आता मी पाणी घेऊन आलो आहे वड्यातनं. भात कापायला सुरुवात केलेली आहे, सगळी कापायला लागल्यात एकाकडून बघा.
इकडे इकडे संदीप इकडे.
बरोबर तिथं येतो मी. माकडं आलती का आता? नाही ना?
चला, आम्ही तात्याजवळच भात कापणार आणि तात्या भात कापा लागलाय. आमचा अण्णा नाही तिथं. हे बघा, तात्या सुट्टी देत नाही. बघा आहे काय रपारप एकदम. खालच्या वाप्यात जायचं, खाली खाली कापत जायचं आम्हाला. वारं लय आहे, हे बघा धावसं वारं. हे पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल आहे. कारण हे बघा
जमते काय?
या लागतंय भात कापायला. तर आता जवळजवळ आम्ही किती वापं कापलेत रे? एक दोन तीन चार आणि पाच ना. हे ह्यो पाचवा वापा चालू आहे आणि आता आम्ही इथं स्टॉप करणार आणि ह्याच्यानंतर आम्ही आता मळणी काढणार आहे. चल हे तरटे आणूया, मळणीच तयार करूया आता. हां चल चला. तर तात्या पण आमचा गावलेला आहे यावर्षी सुगीला.
दिवाळीची सुट्टी.
होय, दिवाळी सुट्टी. आता आलो आहे मी मशीन न्यायला आणि सोन्या आता हे डिझेल टाकायला लागला आहे बघा विडरमध्ये. तर आता इथनं असं मग पाटातनं आम्ही घेऊन जाणार आहे मशीन. बघू आता कसं जमतं घ्यायला. आणि इथं हे वारं दिलं होतं, ह्याचं चिम पडले बघा हे. आणि ह्या वळ्या रचून ठेवल्यात आम्ही. सोन्या आकड्या घेऊन चालले आम्ही. आलता हे न्यायला, हे बघा हेच तरट्याने आकड्या न्यायला. मी आता घेतलं हे तरट्या, पुढचं दिसत नाही. चला तर मळणी काढायची आपल्याला. तर मित्रांनो हा पाण्याचा आमचा झरा आहे. आम्ही भात कापणीला आलो, मळणीला आलो, तर आम्ही इथून पाणी घेतोय. हे बघा या झऱ्यात पाणी किती आहे आणि थंडगार पाणी आहे. तर पाणी पडताना आम्हाला छोटंसं इथं किरवं दिसलंय. हे बघा आत आहे बघा, हे बघा हे छोटं. हे धर प धर बघू त्याला, मारशी बिरशील. आणि बारका आहे ते. हे बघा छोटंसं खेकडं आहे. हे बघा, अरे पळालं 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 पळालं. हम्म पळालं. स्वरूप जायचं. चलो कवळ्या बनवायला लागल्यात आता, मळणीची तयारी.
अरे भात पडलं, पाय पडलाय कोणाचा? हम्म करा की. हम्म
हातरून घालाय पाहिजे ना.
हातून घाला इथं मध्ये. एवढ्या कवळ्या करून घेतल्यात आम्ही सगळ्या. हे बघा. आणि आता मळणीची तयारी. ऑइल घालायचं जुगाड. हम्म जातं जातं मधासारखं आहे ना. मळणी हातराय चालू केलेली आहे. तर आता एवढी मळणी काढून घेणार आहे आम्ही, मग जेवायचं चालू करायची मळणी. पप्पा पण आलेत. मशीन सेट झालेलं आहे.
जरासं टाका आणि जेवणार का दे
तुम्ही तुम्ही जेवा. तर तर पप्पांनी मळणीला सुरुवात केलेली आहे. हे बघा, दरवर्षीप्रमाणे आपले यावर्षी पण मळणी चालू झाली आपली. आणि दरवर्षी आम्ही पॉवर विडरनंच मळणी काढतो आणि बरं पडतं मळणीला. आणि दुपारची मस्तपैकी जेवणाची तयारी. हे आई बघा माझी,
अरे रानातलं
काकी मस्तपैकी रानात मस्तपैकी शेतात बसून एकदम.
आता म्हणा मळणी काढाय चालू आहे.
आणि मळणी काढायला चालू आहे आता. आणि हे आमचा अण्णा आहेत बघा, तात्या आमचा. हे सोन्या लाजते बघा. ही काकी, ही सरिता, तिकडं बापू बसल्यात, तिथं मम्मी, त्याच्या साईडला स्वरूप. कसं जेवण चाललंय मस्त दुपारचं एकदम. आणि हे सुख तुम्हाला कुठल्याच हॉटेलमध्ये भेटणार नाही.
दही घे, दही घेते.
घे त्याच्या खा.
काकी दही दे.
सोन्या, सोन्या, तात्या, अरे वा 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 वा, शाबास शाबास. आई साहेब, तर मित्रांनो आता बघा जवळजवळ मळून झालेलं आहे आपलं आणि आता आम्ही आता गावात काढणार आहे. तर आता मळून झालेलं आहे आणि आता गावात काढायला चालू केलं आहे आम्ही आकडी. हे बघा हे आकडी आहे आणि आता आम्ही गावात काढणार आहे.
तात्या तात्या, ए आता जॉईन करायचं असलं तर काय करायचं? जॉईन करायचं असलं तर परत हे ते नो जॉईन करायचं असलं तर हे दाबायचं ब्लूटूथचं.
मित्रांनो हे बघा रानकेळ, हे ही केळे आहेत बघा मस्त आहेत, भरपूर केळे लागले तिथं. हे बघा भरपूर म्हणजे भरपूर केळे लागले ते, आतमध्ये केळे आहेत सगळी. तू आता कधी पिकतील त्यावेळी. आणि छोटी छोटी केळे आहेत, औषधिक आहे. झाडणी चालू झाली आहे बघा. आला आला हो ग आई, आई बोलवा लागले. आणि मळून झाले आता तळ झाडणी करून घेणार, जरा ट्रॅक्टर फिरवणार आणि मग गावात काढून घेणार पण राहिलेलं.
कोणच आता कुणाला कुणाला हळी करू सगळी जाम पाणी ते म्हणाले होय होय काहीतरी गिरी महाराज आहे नाही.
चला आता मस्तपैकी तळ झाडणी झालेली आहे. हे बघा मस्तपैकी झाडलं झाडलं आहे.
दुसरं टाकायची असं म्हणजे पर
हां तळ झाडणी हे बघा. हां कुठं टाकू?
आकडीन टाक जरा. ऐका ऐका टाकायचं टाक
टाकतो टाकतो दे इकडं.
तुझा काय फोटो तुला तुला ते टाका पाठवायचे.
आणि मस्त बघा कसं वातावरण झालंय, सूर्य मावळा लागलाय. हे बघा इथं सूर्य आहे डोंगराच्या आडाला आणि संध्याकाळ होत आलेले आहे आता जवळजवळ. झालं आता शेवट थोडं फिरवणार आणि मी गोळा करून ठेवणार भात झालं. मग उद्या सोमवार आहे, सोमवारचं आम्ही शेतात येत नाही, मंगळवारी डायरेक्ट आपला व्हिडिओ. चला आता हे बघा गवत काढून झालेलं आहे आणि फायनली असा रिझल्ट आहे गवताचा. हे बघा ह्याच्या खराटा मारून घेणार गावात काढून, फायनल रिझल्ट. हां लय वल्ला आणि कोंडा पण नाही लय
या गिरणीत भात काढणार नाही हे सरिता.
मस्त पडलाय बघा,
तांदूळ काय म्हणतात बघा.
चांगलं चवीला चांगला रसाव कापले ना भात त्यामुळं.
अक्क तांदूळ
हे बघा असं आता लोटून घ्यायला लागलेत.
भात वाळवून का
हे बघा मस्त भात पडलंय. हा कोंडा काढून घ्यायचा.
ते बघ तिकडे जरा बापू आहे तिकडे.
आणि जवळजवळ सूर्य डोंगराच्या आडाला गेला.
रडतो नाही.
या बाजूला धरा. हो तिकडे वळ. भाऊ.
होय, माकड
तरत्या तरत्या झाकला का?
झाकून ठेवा आता.
तर काय टाकली.
झालं आता भात, एवढी एक मळणी आज झाली.
जरा किती बाजू झाला.
आता डायरेक्ट मंगळवारी. अण्णांनी पेंडी कापली म्हशीला, वज्ज बांधा लागल्यात. पेंडी चांगली आहे नाही अजून, लय हे व्हाय नाही, जून व्हाय नाही. हे बापूंचं वज्ज वरती लागतंय वाकून, अण्णांनो वाकून या. तर मित्रांनो, आजच्या दिवसाचं काम संपलेलं आहे आणि आम्ही आता घरी चाललो आहे. आणि आजचा हा व्हिडिओ इथं मी एंड करतो आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जाता जाता कमेंट करायला विसरू नका. परत भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.